त्या आत्महत्येच कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही पण त्या आत्महत्येला तेथील स्थानिक आमदार गोपीचंद पडळकर सांगलीचे ते धर्मांतराशी जोडत आहेत की ख्रिश्चन लोकांनी त्याचं धर्मांतर केलं किंवा त्याला धर्म स्वीकार असं म्हणत होते ते कुठलंही कारण अद्याप अद्यापही स्पष्ट झालेलं नसताना वारंवार ख्रिश्चन समाजाला त्यांनी टार्गेट करणं वारंवार ख्रिश्चन समाजाच्या देवताचा तिरस्कार करणं टिंगल उडवणं त्यानंतर उघड उघड त्यांनी भरसभेत सांगली येते की तुम्ही ज्या तुमच्या घरी किंवा गावात ख्रिश्चन धर्मगुरू येत असतील तर त्यांना तुम्ही जिवे मारा त्यांचा सैराट करा असे केल्यावर अकरा लाख बक्षीस तुम्हाला मी देईल असं त्यांनी जाहीर सभेत आव्हान केलेलं आहे ही डायरेक्टली आमच्या ख्रिश्चन धर्मगुरूंना त्यांनी धमकी दिलेली आहे मारण्याची सुपारी दिलेली आहे आणि या सुपारीबाज गोपीचंद पडळकरचा आम्ही निषेध करतो जर एखादा माती फिरू पैशाच्या द्वेषापोटी जर आमच्या धर्मगुरूला मारला तर या सर्वस्वी जबाबदार गोपीचंद पडळकर हे असतील या सर्व गोष्टीमुळे सर्व ख्रिश्चन समाज अस्वस्थ झालेला आहे हा ख्रिश्चन समाज शांतिप्रिय समाज आहे कुणालाही धर्मांतर करण्याचा आम्ही तो देत नाही व ख्रिश्चन समाजाच्या मागण्या आम्ही आज घेऊन पी एस साहेब यांना आलेलो असताना की गोपीचंद पडळकर यांच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे याकरिता आम्ही आज इथं बसलेलो आहे पोलीस स्टेशन समोर धन्यवाद तसं पाहिलं तर आम्ही कधीच आता रस्त्यावर उतरले नाही ख्रिश्चन समाज कधीच रस्त्यावर उतरला नाही किंवा कुठल्याही अपेक्षा आम्ही केलेल्या नाहीत पण आज पहिली वेळ आहे की आम्हाला त्यासाठी रस्त्यावर यावं लागलं याचं कारण एकच आहे की गोपीचंद पडळकर जे आमदार आहेत एक प्रतिनिधित्व करत आहेत जनतेचं आणि अशा व्यक्तीने धर्मगुरूंना ची सुपारी देणं आणि त्यांना सैराट करण्यासाठी बोलणं ही निंदनीय आहे आणि होऊ शकतं की येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये असे काही गुन्हे होऊ शकतात की धर्मगुरूंना मारण्याचे सुपारीमुळं लोकांना मारू शकतात आणि धर्मगृतचा जीव जाऊ शकतो यासाठी आम्हाला रस्त्यावर यावं लागलं आणि निवेदन देण्यासाठी आणि केस फाईल करण्यासाठी आम्हाला पोलिटेशनमध्ये यावं लागलं समस्त आम्ही जे समाज आहे पहिलीच वेळ आहे की आम्ही येऊन या गोष्टीसाठी निवेदन देत आहोत निवेदन देत आहोत आणि गुन्हा नोंदण्यासाठी आणि त्याच्यावर कारवाई करण्यासाठी विशेष करून आमदारकी रद्द करावी कारण लोकप्रतिनिधींनी असं नसावं सर्व संभाव या देशामध्ये असताना त्यांनी सर्व समाजाला घेऊन सर्वांची काळजी करणारे नेते असावेत आणि त्यांनी जे आता जे त्यांचं जे दाखवलेलं त्यांचं वक्तव्य आहे त्यानुसार ते समग्रहाला घेऊन जाण्यासारखे आमदार नाहीत किंवा नेतृत्व नाही त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द व्हावी हीच आम्ही अपेक्षा करत आहोत